या ठिकाणी आपल्याला गवा आडवा आलेला दिसतोय. खूप म्हणजे खूप मोठा गवा आहे. हे बघा, मागच्या बाजूला पूर्ण गवा आहे. खूप जास्त पळत चाललाय तिकडे. ओ शिट, हे बघा, हे बघा, ओ गो, सगळे क- इकडेच बघायला लागलेत. प्राणी वगैरे इथं लपण्यासाठी ह्याचा आसरा घेतात. तुम्ही एकटे कुणी इकडे येऊ नका. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणेच भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर आज मी पुन्हा एकदा आलोय पाटणच्या खोऱ्यात, आपल्या पाटणच्या खोऱ्यात, आणि तिथली अजून दोन तीन ठिकाणं तुम्हाला मी दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एक जबरदस्त बऱ्याच दिवसानंतर घळ दाखवणार आहे, गुहा दाखवणार आहे. आणि आज आपल्याबरोबर आहेत निलेश फुटाणे सर, एस टी आरचे अधिकृत मार्गदर्शक, आणि ते आपल्याला तिथे घेऊन चाललेत. कारण हे ठिकाण जे आहे ते आहे बरोबर सह्याद्री टायगर रिझर्वच्या हद्दीमधलं, आणि तिथली परमिशन वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही काढलेल्या आहेत. पाटणपासून जवळजवळ आपण कारवटची जी खिंड आहे त्याच्याबरोबर पुढे kathi आणि जो रस्ता सरळ Satara ला जातो त्या रस्त्याने आपल्याला वरती यायचं आहे पाटणकडून. आणि पाटणपासून जवळजवळ बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर कारवटची खिंड लागते आणि तिथं एस टी आरचं एक कुटी लागते आपल्याला. असं एक ऑफिस छोटंसं बनवलेलं आहे, त्या ठिकाणी आपल्याला गाड्या लावायला लागणार आहेत आणि तिथून सरळ आपल्याला पुढं त्या गुहेकडे जाता येतं. पाटणपासून जवळजवळ वीसच मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी येऊन पोहोचलोय. ते म्हणजे इथं समोर दिसते ती कारवाटची खिंड, आणि इथं आपण आता गाडी लावली आहे समोरच, आणि त्याच्या समोरच आपल्याला इथं ती कुटी दिसते जी फॉरेस्टची कुटी आहे. आता बरेच फॉरेस्टची माणसं आलेले आहेत आपल्याला इकडे दिसतात, वनरक्षक आणि हे सगळे गोष्टी ते लोक आलेले आहेत, आणि त्यांच्याबरोबर आपल्याला आता गुहा पाहायला जायचं आहे. इथे तुम्हाला ही कुठे दिसेल, नीलवंती नाव आहे याचं. इथं मॅम आलेले आहेत, त्या वनरक्षक आहेत. मॅम, तुमचं नाव काय म्हणालात?
मी पार्वती लक्ष्मण सरगर, वनरक्षक वन्यजीव Karvat, वन परिमंडळ आंबेघर, नेत वन परिक्षेत्र Patan.
ओके, वनरक्षक आहेत Karvat विभागातील, आणि त्याचबरोबर इतर कर्मचारी सुद्धा आपल्याबरोबर आहेत. निलेश सर तर आहेतच. आता या सगळ्यांना घेऊन आपल्याला पलीकडे जायचं आहे. कुठल्या बाजूला आपल्याला जायचं आहे?
आळीच्या तिकडे
दक्षिण दिशेला जायचं आहे या बाजूला.
म्हणजे इकडून आपल्याला रस्ता आहे का वरती जायला? तसा
पायवाट ट्रेक आहे
ट्रेल आहे आपला वर.
ट्रेक आहे का?
ऑलरेडी.
ओके,
ऑलरेडी आपण क- ज्या सहलींसाठी जो ट्रेक केलेला आहे
पायवाट केलेली आहे निसर्ग पर्यटन.
हां
आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनं, त्याच्यातून आम्ही बऱ्याचशा सहली फिरवतो.
हां, ओके, हां,
त्या रूटनं आपल्याला जायचं आहे आणि Marichi Ghal ही आपल्याला आज बघायची.
ओके. तर त्या गुहेचं नाव आहे Marichi Ghal. इकडचं वातावरण किती जबरदस्त झालंय बघा. तुम्हाला सगळीकडे चारी बाजूला धुकं दिसतंय. या कुटीच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला ghanbi हे गाव लागतं, ज्याचा जो धबधबा आहे तो आपण एक्सप्लोअर केलेला आहे, जो आपला मागचा व्हिडिओ पडलेला आहे तो. तर इथून थोडं सरळ पुढं गेलं की ते ठिकाणसुद्धा पाहायला मिळतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळा जो भाग आहे या ठिकाणी निसर्ग पर्यटन केलं जाणार आहे. इकडे एक चेकपोस्ट दिसते, म्हणजे आता इथं थोडंसं काम चालू आहे. काही दिवसानंतर म्हणजे हा जो पर्यटन चालू झाल्यानंतर जास्त, आता तर चालू आहेच, पण जास्त प्रमाणात चालू झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तिकीट वगैरे काढावं लागणार आहे आणि तिकीट काढूनच तुम्हाला हा सगळा भाग पाहता येणार आहे. फायनली आपल्याला आता जंगलामध्ये घुसायचं आहे. आपण बरोबर Karvat जी खिंड आहे, ही खिंड आहे, या खिंडीच्या इथूनच सरळ आपल्याला खाली खाली जायचं आहे. आणि मस्तपैकी ऊन पडले बघा. मॅम, तरी किती मिनिटाचा ट्रेल आहे हा?
ही ते चार किलोमीटरचं आहे.
किती?
चार किलोमीटर आहे ते आपल्या ह्याच्यावर स्पीडवर.
सोपा ट्रेक आहे, अवघड नाही आहे. नेचर ट्रेल आहे, जंगल ट्रेल आहे. तुम्हाला दिसेल चारी बाजून. तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला बघा एक फळ दिसेल, इकडे तुम्हाला दिसतंय. हे आहे कृष्णा आवळा, जो मोठा आवळा असतो मोर आवळा, त्याच्यातलाच छोटा आवळा म्हणजे देशी आवळा हा कृष्णा आवळा इकडे पाहायला मिळतोय. जवळजवळ सगळ्या जंगलामध्ये आणि या भागामध्ये जास्त करून हा आवळा आपल्याला जास्त पाहायला मिळतोय. आपण एकदम घनदाट जंगलात जातोय आतमध्ये आणि इकडे थोडंसं गव्यांचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. इकडे आपल्याला एक फळ पाहायला मिळतं आणि एक झाड आहे, त्याला असं तुम्हाला एक वेगळं फळ दिसेल बघा इकडे जंगलामध्ये. आणि हे कशाचं आहे सर तुम्ही म्हणालात?
हे हिरडा हे झाड आहे.
हां
त्रिफळा चूर्णामध्ये हिरडा हे आहे. हे तुरट स्वरूपाचं असतं. दात हिरड्यापूर्वी घट्ट करायचं म्हणून ह्याचं नाव हिरडा पडलं. तर हे त्रिफळा चूर्णात वापरलं जातं. योग्य तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली याचा औषध उपचार करायला हरकत नाही.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला गवा आडवा आलेला दिसतोय, रस्त्यातच आहे. आम्ही थोडं हळूहळू जातोय. खूप मोठा गाव आहे, हे बघा इकडे दिसेल. खूप म्हणजे खूप मोठा गाव आहे. तुम्हाला दिसतोय तिकडे? अहो पूर्ण गव्यांचा कळप आहे. हे बघा हा गावा दिसतो इकडे. एकदम हळूहळू जायला लागणार आहे. हे बघा मागच्या बाजूला पूर्ण गाव आहे आणि आम्ही जवळ आलोय, त्यांचा कळप आहे पूर्ण इकडं. हे बघा, हे बघा समोर दिसला का तुम्हाला? तो इकडे बघतोय. आता भरपूर गव्यांचा कळप रस्त्यातच आहे, आम्हाला इकडून जायचं आहे आणि या ठिकाणी बरोबर त्या रस्त्यातच कळप आलेला आहे. तुम्हाला इकडे मागे दिसेल, या रस्त्यानं सरळ जायचं आहे आणि बरोबर मध्येच गव्याचा कळप आहे. तरी किती असतील आता गवे? वीस पंचवीस कळप असेल.
हा,
जवळजवळ वीस पंचवीस गव्यांचा कळप इकडे आपल्याला समोर दिसतोय.
या बाजूला पण आहे, हे बघा एकदम मोठा. ते बघा, अहो गो सगळे कळ इकडेच बघायला लागलेत. गव्यांचा कळप आहे मोठा, एकदम समोर आहे, तुम्हाला दिसतंय बघा इकडे. हे दिसले का गव्यांचा कळप पूर्ण?
आणि हा जो सगळ्यात मागं जो आहे तो ह्याचा तो दिसतोय इकडे बघतोय, तो हा प्रमुख आहे, कुटुंबाचा प्रमुख.
हां हां,
त्याला एकोल म्हटलं जातं गव्याला, म्हणजे कुठल्याही प्राण्याला जो प्रमुख असतो त्याला एकोल म्हणतात.
त्या गव्याला गवा बरोबर चाललाय. आपण जसं जसं चाललं तसं ते पुढे चाललेत आणि कळप पूर्णपणे खाली चाललाय तिकडे. तर हा खूप जास्त जवळ होता आमच्या हा गवा, खूप जास्त पळत चाललाय तिकडे. ओ शिट, आणि लक्षात नाही आलं खाली पाहिजे तो. हां, खूप गव्यांचा मोठा कळप आहे. या ठिकाणी आपल्याला अजून एक गोष्ट पाहायला मिळते, ती म्हणजे इथे एक अशा नॅचरली केव तयार झालेल्या आहेत छोट्या छोट्या, आणि प्राणी त्या ठिकाणी आडोशाला बसतात. दगडाच्या खाली बरोबर ती तयार झालेली आहे इकडे. इकडे तुम्ही बघू शकता, हे बघा हे ठिकाण आहे. इथे तुम्हाला दिसेल की बाबा तिकडे प्राणी ऑलरेडी बसलेले होते, आता तिथे काही नाही आहे.
मित्रांनो, घनदाट जंगलामध्ये हा ग्रासलँड पॅच जो उघडा आहे, तर ही एक जंगल म्हणजे एक प्रयोगशाळा आहे आणि ह्या प्रयोगशाळेत विविध प्रयोग चालू असतात. जसं या ठिकाणी उघडीप तुम्हाला मिळाली तर हर्बिव्होरस जे गवतावर जगणारे प्राणी ते जगावे या दृष्टीनं ही जंगलाची अशी एक ही असते की या ठिकाणी मोठी झाडं निपजली जात नाही आणि हे नॅचरली ग्र ग्रासलँड इथं राहतं. अशा पद्धतीनं हे जंगलच आपला ताळमेळ सांभाळून प्राणीही पक्षीही आणि जंगल संवर्धन याची एक ही आदर्शवत प्रयोगशाळा आहे.
आपण येऊन पोचलोय अशा ठिकाणी जिथून आपल्याला डाव्या बाजूने सरळ वरती गुहेकडे जायचं आहे. आणि बऱ्यापैकी आपण चालत आलो, एक अर्धा तास चालत आलो आहे आणि जबरदस्त गव्यांचे कळप बघितले तिकडं. पुढं पण इकडच्या बाजूला पण एक कळप आहे वेगळा, आणि तो कळप जो खाली गेला पूर्ण. आणि लिटरली जेवढे मी व्हिडिओ बघितले त्यात पहिल्यांदा आपल्याला गव्यांचा कळप दिसलेला आणि इतके गवे, जवळजवळ पन्नास गवे या ठिकाणी होते आत्ता. तर रिस्की आहे, तुम्ही एकटे कुणी इकडे येऊ नका, कारण इकडे तसं अलाउड पण नाही आणि हे गवे तुम्हाला रिस्क असू शकते, इकडं चुकून पण येऊ नका. एकटं फॉरेस्टर यांच्याबरोबर तुम्ही येऊ शकता आणि व्यवस्थित हे ठिकाण पाहू शकता. इथूनच गवे सरळ खाली गेले तिकडे. जास्त चढाई नाही आहे पण बऱ्यापैकी आहे. आता इथून परत दाट जंगल आहे आणि वरती ती गुहा आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आपल्याला अजून एक गोष्ट पाहायला मिळते, ते तुम्हाला वाटेल फूल आहे पण हे फूल नाही आहे. हा आहे आळिंब जो झाडाला आलेला आहे आणि आळिंबाचा हा वेगळा प्रकार आपल्याला दिसतो इकडं. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही सगळं गोष्टी पाहण्यासाठी तुम्हाला माहिती जर पाहिजे असेल या सगळ्या गोष्टींची सविस्तर, तुम्हाला बरोबर नेचर गाईड हा आणावाच लागेल, कारण त्यांच्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची अगदी सविस्तर माहिती मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण बरोबर येऊन पोचलोय त्या गुहेच्या द्वारापाशी, म्हणजे दार आहे आणि फक्त छोटंसं दार इकडून लांबून दिसतं. अजून मी आत गेलेलो नाही आहे, पण असा कातळ कडा आपल्याला इकडे दिसतोय पूर्णपणे. त्याच्याबरोबर मधोमध ते दार दिसतंय. आपण एकदम जवळ आलोय, तुम्हाला इकडे दिसेल कसलं आतमध्ये दिसतंय, बरीच मोठी वाटते आतमध्ये. आणि तुम्हाला माझ्या मागं दिसेल एवढंच दार आहे, जास्त मोठं दार नाही आहे. ह्याच्यातून जवळजवळ एक ते दोन माणसं एका वेळी जाऊ शकतात, एवढंच फक्त ते आतमध्ये दार आहे. आणि इथं बहुतेक हा दगड पडलाय की नाही माहीत नाही, पण दार तरी सध्या एवढा आहे. इथून आपण आता आत जाऊयात. तुम्हाला इकडे दिसेल आपण आतमध्ये आलोय आणि बरीच मोठी घळ आपल्याला दिसते. खूप मोठी घळ आहे, तुम्हाला इकडे बघू शकता. हिशोबात बरीच मोठी घळ आहे. जशी आपण इकडच्या भागातली केमसे केव केलेली आहे किंवा मोरघळ केलेली आहे, मंडपघळ केलेली आहे, त्याच प्रकारातली ही घळ आपल्याला इकडे पाहायला मिळते.
संरक्षण
बरीच मोठी आहे.
संरक्षण गड गड एक काळी Karvat हे गाव एका आजारातून इथे येऊन बसलो होतं.
संरक्षण बरीच म्हणजे बरीच मोठी, तुम्हाला जसं दाखवलं मी, बरीच मोठी आहे इकडे. तुम्हाला इकडे दिसेल ते पुढचं दार आहे, तो भाग पडलाय खाली तुटून. आणि हे बघा माझ्या मागं बघा इकडं, हे या गुहेच्या मुख्य दरवाजाच्या बाजूलाच अजून एक आपल्याला इकडं गुहा आहे काही की असं
हे छोटीशी गुहा आहे.
लपनगृह म्हणून थोडक्यात.
इथे आपलं ससा प्राणी इथं हा निवाऱ्यासाठी कायमस्वरूपी असतोय.
या ठिकाणी ना असं छोटंसं तुम्हाला इकडं दिसेल.
हा.
ते अशी बरीच वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात कडेकडे तुम्ही इकडं पाहिलं तर. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जेव्हा घळ तुम्ही पाहायला याल त्यावेळेस इथले जे नियम आहेत ते तुम्ही काटेकोरपणे पाळा, हे मी तुम्हाला नक्की सांगेन, कारण त्या प्राण्यांना कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे.
या गुहेमध्ये वन्यजीव जेव्हा राहतात त्यावेळेस त्यांना हे थार हे असं म्हटलं जातं. या ठिकाणी त्यांचा निवास आहे. हे मॉस आहे बघा, हे इथं त्यांचा रात्रीचा विसावा आहे. आणि या ठिकाणी काही वन्यजीवांनी या जांभळाच्या बिया इथे पडलेल्या आहेत बघा. या इथं आदिवास आहे. या ठिकाणी तुम्हाला पगमार्क वगैरे बरेचसे दिसत आहेत. हे मॉस आहे, त्याच्यावर ते रात्रीची रेस्ट करत असावेत प्राणी वन्यजीव. आणि या ठिकाणी आपल्याला पगमार्क दिसत आहेत, काही बिबटचे पण आहेत, डुकरांचे पण आहेत, भेकरांचे आहेत, असे विविध या ठिकाणी तुम्हाला पगमार्क सुद्धा आढळतील. आपण आता मरीची घळ या गुहेमध्ये आलेलो आहे. ही नॅचरल केव आहे. जेव्हा लाव्हारसातून ही जेव्हा हा प सडे पठार तयार होत होता त्यावेळेस गॅसेसच्या माध्यमातून ही नॅचरल केव तयार झालेली. त्याची पूर्ण बंदिस्त होती, आता अलीकडे पडली. पण इथं जवळच असलेलं Karvat असेल किंवा विठ्ठलवाडी अशा ज्या छोटी छोटी गावं होती, पूर्वीच्या काळी काय व्हायचं, मरी पटकी आहे वगैरे असे जे रोग विविध रोग येत होते त्याच्या साथी येते, त्यावेळेस गावाच्या गावं ओस पडायची. त्या काळामध्ये म मरीच्या काळात, अलीकडच्या काळात मरी मरियाईची जी साथ आली त्या काळात इथं Karvat हे गाव पूर्ण गाव इथं आदिवासासाठी आलेले की त्या रोगापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी. म्हणून ते मरियाई मरियाई करता करता ते काही शब्द कॅन्सल होऊन मरीची घळ असं नाव पडलं. सरासरी एक दीड ते दोन हजार लोक ह्याच्यात बसू शकतात. इथं चांगला आदिवास आहे. त्याच पद्धतीनं आता ह्याचा उपयोग मनुष्य कमी करायला लागलाय आणि वन्यजीव करतात. या ठिकाणी बिबट्याचे काही ठसे मिळतील, ससे वगैरे असे इतर वन्यजीवांचे तुम्हाला ठसे, पगमार्क, हुपमार्क आढळून येतात.
आपण हा Karvat निसर्ग पर्यटनाचा ट्रॅक केलेला आहे. आपण आता सध्या तो ट्रॅक करून आपण मरीची घळ या घळीच्या ठिकाणी पोहोचलो आहोत.
ठीक आहे.
ही घळ पाहण्यासाठी आबाल वृद्धापर्यंत सर्वांना पाहण्यासारखे आहे. तसेच ह्या घळ पाहण्यासाठी किंवा निसर्ग पर्यटन पा कर पर्यटनासाठी बाहेरून शाळेतील स्टुडंट येतात. तसेच बाहेरून पर्यटक सुद्धा इथे भेटी देतात.
बोला.
हा ट्रेल जर तुम्हाला करायचा असेल तर अगोदर तुम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटची परमिशन घ्यावी लागेल. तसेच वन कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन निसर्ग मार्गदर्शकांना घेऊन येणे बंधनकारक आहे.
ह्या छोट्या आणि मोठ्या आजूबाजूच्या ज्या गुहा आहेत किंवा हा नेचर ट्रेल आहे हा सुंदर आहे, बघण्यासारखा आहे. इथं प्राणी, वन्यजीव, पशु, पक्षी सगळं तुम्हाला बघायला मिळेल. पण एक कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी रॅफर्स, प्लॅस्टिक बाटल्या यांचा कचरा करू नका किंवा छोट्या छोट्या गुहा दिसत आहेत म्हणून त्यांच्या वन्यजीवांच्या आदिवासात डिस्टर्बन्स निर्माण करू नये.
मित्रांनो, हे आता आपण काटेदार झाड बघितलं, हे मसाल्यामध्ये वापरणारं तिसलं किंवा त्याला चिरफळ म्हणतो. आपल्या आईला घरातल्यांना विचारलं तर चिरफळ हे ओळखलं जाईल. त्याला इथं ग्रामीण भाषेत तिसलं म्हणतात. आणि हे संपूर्ण असं मोठं झाड आहे, ह्याला अशी बोरासारखी छोटी छोटी वाटाण्या एवढी फळं येतात आणि त्याला चीर जाते म्हणून ह्याला चिरफळ नाव आहे. आणि हे जे त्याच्या अंगावर बॉडीवर जे काटे आहेत त्रिकोणी, या काट्यांना स्पायनस म्हणतात. आपण काट्यांचे चार प्रकार बघितले, थ्रॉन, स्पायनस, हे प्रिकल्स म्हणजे गुलाबी गुलाबाचा काटा पोकळ वाघ नक्कीसारखा असतो तो, आणि हेटेरेपोगान म्हणजे हे आपले कुसळ, असे प्रकार भरपूर आहेत त्याच्यात.
मित्रांनो, आता आपण खूप जबरदस्त अशी ही मोठी गुहा पाहिली, Marichi Ghal, मरियाईची घळ. तर खूप जबरदस्त असं एक ठिकाण आहे पाहण्यासाठी. नेचर ट्रेलसुद्धा खूप जबरदस्त आहे या ठिकाणचा. आणि ज्यांनी आपल्याला इकडे आणलं ते निलेश सर यांचा मी खूप खूप आभार मानतोय. आणि त्याचबरोबर पार्वती सरगर मॅम आहेत, त्या वनरक्षक आहेत, तर त्यांनी आपल्याला इकडं यायची परमिशन दिलेली, त्यानंतर त्यांचंही मी आभार मानतो. त्याचबरोबर आकाश जाधव आणि गणेश शिंदे, तर या सर्वांनी खूप जास्त आपल्याला मदत केली आहे ठिकाण दाखवायला. आणि त्याचबरोबर सचिन पाडगावकर जे सर आहेत, वनपाल आहेत या ठिकाणचे, त्यांची संकल्पनेतून आम्ही ही ठिकाण म्हणजे एक्सप्लोअर केलेलं आहे. त्यांनी परमिशन दिली आपल्याला, त्याच्यामुळं हे ठिकाण आपलं एक्सप्लोअर झालेलं आहे, ही सुंदर Marichi Ghal. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी लगेच जाऊन शेअर करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्क्राईबचं बटन दिसतंय, लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे असे जबरदस्त पुढे येणारे व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर आम्ही सर्व तुमची घेतो रजा. जय महाराष्ट्र.